की भारतीय बौद्ध महासभा बडनेरा
वाजता दुःखद असं निधन झालं. त्यांच्या निधनामुळं आंबेडकरी चळवळीमध्ये जी पोकळी निर्माण झाली ती पोकळी कधी भरून न निघणारी अशी पोकळी निर्माण झाली. तर त्यांना भारतीय बौद्ध महासभेतर्फे आपल्याला श्रद्धांजली द्यायची. तसेच आपल्या देशाचे माजी पंतप्रधान, प्रसिद्ध अर्थतज्ञ, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे माजी गव्हर्नर से डॉक्टर मनमोहन सिंगजी यांचं सुद्धा दुःखद असं निधन झालं. काल त्यांची दोघांचीही अंत्यविधी झाली आहे. त्यांना आपल्याला एक मिनिट मौन धारण करून श्रद्धांजली अर्पण करायची आहे. तर हा श्रद्धांजली कार्यक्रमाकरता मी आदरणीय शांतारामजी गेडाम यांना विनंती करतो, त्यांनी श्रद्धांजली घ्यावी.
मित्रांनो, जेव्हा जेव्हा मनुष्य मरण पावतो तेव्हा त्या व्यक्तीचे जे चारही घटक आहेत, ज्या घटकामुळे माणसाच्या शरीरामध्ये विज्ञान उत्पन्न होते, ते चार घटक म्हणजे पृथ्वी, आग, तेज आणि वायू. हे चारही घटक या पृथ्वीच्या वातावरणामध्ये विलीन होतात. म्हणजे आपण त्या व्यक्तीला अनंतामध्ये विलीन झाला आपण असं म्हणत असतो. तेव्हा आपल्यामधून निघून गेलेले जे उपेंद्रजी शेंडे, त्याचप्रमाणे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्याही शरीरामधून निघून गेलेले जे घटक आहेत त्या वातावरणातील घटकांना मिळालेले आहेत. तेव्हा त्या घटकांना एक सद्गती प्राप्त होण्यासाठी 2 मिनिटांची श्रद्धांजली त्यांना अर्पण करायची आहे. तेव्हा सर्वांनी आपापल्या जागेवर 2 मिनिटं शांत उभं राहावं.
सावधान.
अनिच्चा वत संखारा.
Sabbapāpassa akaraṇaṃ, kusalassa upasampadā, sacittapariyodapanaṃ, etaṃ buddhāna sāsanaṃ. Sādhu, sādhu, sādhu. महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध की जय। विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय।
भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा. एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब. जय भीम, जय भीम, जय भीम. जय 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 भीम. जय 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 भीम. समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा.